तर माझ्यासोबत अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्मान्य संचालक आमचे काका नरेश चंद्रजी ठाकरे काका. का- काका इकडे राजे पेरण्या पाण्याचा टाइम आणि यानं भल्ला उकीर काढला राजे, बच्चू भाऊले अपात्र ठरवलं आणि शेवटी लागलाच की निर्णय डबल झाले बच्चू भाऊ. हा उकीर काढायच्या मागं तुम्हाला असं वाटतं का की कुरोपती डोसके आहेत म्हणून?
नाही नाही, उ- उकीर काढण्यामागं जे आमचं जुनं म, सत्ताधीश संचालक मंडळ होतं त्याचा सर्व इथचा पोटा पाण्याचा प्रश्नच खतम झाला.
हा. हम्म. हा.
तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहित आहे का एक पक्षीच इथून झाले ना बँकेतून, सर्व खर्च इथून झाले, ते सगळं बंद झालं त्याचं, त्याच्यामुळं त्याचा उकीर आहे.
हा. हा. हम्म. हम्म.
आणि बच्चूभाऊ झाल्यामुळं काही इच्छा राजकीय मंडळीची पोटदुखी आहे काय, आणि त्याच्यातून हे चालू राहते, चालूच राहणार आहे.
हा. हम्म. हा.
पण सत्यता असली तर त्याला आम्ही पूर्ण उरणार आहोत.
हम्म. तर दुसरी गोष्ट अशी माय असं मला असं वाटते की राजीव ते बाबूजी बोलले की बँक तर म्हणून तोट्यात आली, लोक लईनी लागल्या लावता ना त्याचे पैसे काढायसाठी, अचानक आपल्या बँकेची विश्वासार्हता कमी झाली.
बाबूजीले विचारा, तुले ब- बँक घाट्यात आली कुठे स्वप्नात दिसली काय म्हणा, आणि बँकेचे सारे फायदे घ्यायचे आणि बच्चू अजून सारे फायदे घ्यायचे एवढंच समजते का म्हणा तुले बाबूजीले?
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि कोणते कोणते फायदे घेतले तर आमने सामने आहे म्हणा, मी आमने सामने सांगतो काय म्हणजे चोरी तर चोरी करायची, वरतून इन्स्पेक्टरला देता असं असा धंदा आहे त्याचा बाबूजीचा.
हा. हा. हम्म. हम्म. तर एक हा, एक प्रश्न असा की बुवा आता पिका पाण्याचा टाइम आहे, लोकांना पैसे गिसे पाहिजे, शेतकऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे, नाही तर हा एवढं
आडनाव आहे बाई त्याले बाबूजीले. अजिबात नाही, वाटप पूर्ण झालं शंभर टक्के, शंभर टक्क्याच्या वर झालं.
हा.
आता नवीन जे काय शेतकरी येऊन राहिले त्याचंही वाटप सुरू आहे.
हम्म. तर आता एक प्रश्न असा की आता जर आपण विचार केला तर एडीसीसी ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या योजना चालू असतात, काही ना काही चालूच असते बा इकडे तिकडचं, तर नवीन काही आहे का की बा शेतकऱ्याच्या हिताचा आपल्याला एडीसीच्या माध्यमातून राबवायचा आहे?
पुष्कळ पुष्कळ योजना आहे, पण ते आता जसं गोदामची योजना आहे वखार शेतकऱ्याला मिळते, सोसायटीला मिळते.
हम्म. हा, वखा. हा. हा.
काय ते प्रकरण तिथं जर आले तुम्ही पण तुम्हाला लेखी आहे, असं काही तोंडी नाही आहे का त्या सबसिडी म्हणजे गव्हर्नमेंट सबसिडी देणार आहे आणि गव्हर्नमेंटचा जोर आहे की सगळ्या गावागावामध्ये वखार महामंडळ झाले पाहिजे, त्यांनी त्या तेही नोंदले विरोध करते, पण लेखी आहे, असं काही त्याचा विरोध तोड म्हणजे बाबा असा नमूद नाही, असं नाही, नमूद आहे ठरावा.
हा. हम्म. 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 तर माझ्यासोबत अ, अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्मान्य संचालक आनंदरावजी काळे भाऊ आहेत. भाऊ लागला बा एकदा निकी- निकाल, असं वाटलं लोकांना लागे फटाके न ते आणले होते की बस अध्यक्षपद गेलं म्हणे, अध्यक्षपद गेलं. काल तर राजे डबल खुर्ची भेटली हो बच्चू भाऊले. तुम्ही सांगा त्याला शब्द डबल खरा झाला.
खुर्ची गेलीच नव्हती, सत्याचा विजय झाला. आमची मागेही खुर्ची गेली नव्हती, आता गेली आणि पुढच्या जेवढ्या वेळ कार्यकाळ आहे आमचा तेवढ्या वेळी आमची खुर्ची काही जाणार नाही.
हम्म.
ज्या लोकांना फक्त बडबड करायचं आहे, ज्या लोकांना आमचा विजय झाला हा पचत नाही, ते लोक हेच बोलत राहतील. आम्ही आमची सत्ता करत राहू.
हम्म.
शिंदे साहेबांना जशी मागं पूर्ण कार्यकाळ काढून पुन्हा निवडून येऊन उपमुख्यमंत्री झाले, तसे बच्चू भाऊ पुन्हा कार्यकाळ संपून अध्यक्ष म्हणून पुन्हा विराज म्हणजे खुर्चीवरती येतील. त्यामुळे काही टेन्शन नाही आम्हाला.
नाही, पण कसं आहे आता या चार पाच दिवसात राजो काय निरा याच्या त्याच्या मुलाखती होतं, निरा बच्चू भाऊ निरा कचरा फेकायचं काम केला राजे, तोच करता त्याच्याच अंगावर पडला हो.
तर कचरा फेकणाऱ्याच्या अंगावर जेव्हा कचरा फेकते पडते तर त्यांनी समजून झालं पाहिजे की माणसानं काय स्वतःच झालाय आणि काय होणार आहे.
हं.
कचरा फेकणाऱ्याच्या अंगावर कचरा पडून आला तरच माणसा म्हणजे हा एक चांगला मेसेज समजून झाला पाहिजे त्यांनी काय करायचं.
का हो भाऊ, आता हा सात आठ दिवस झाले जसं बच्चू भाऊ तिकडे उपोषण झालं आणि तसा हा तितंबा झाला बाबा. मग यांना सारा शेतकऱ्याचं नुकसान झालं ना, तर याच्यात असं होऊ शकते किंवा बच्चू भाऊच मध्यवर्ती बँकेत म्हणजे शेतकऱ्याची बँक आहे आणि त्या शेतकऱ्या बँकेत जर आता जर शेतकऱ्याला जर त्रास झाला तर मग शेतकऱ्यांना काय करा सांगा ना जरा तर ते बी.
अं, बच्चू भाऊ नेहमी म्हणतात हम कम है लेकिन दमदार है. तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एकही दिवसाचा त्रास नाही झाला. असे संकट किती आले, किती वार आले आमच्यावरती, शेतकर शेतकरी हे आमच्या केंद्रस्थानी आहे. त्यांना त्रास होईल असं कुठलंही काम होणार नाही. त्यांचं कर्ज वाटप, त्यांच्या फाईल मूव्ह या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आमचा प्रयत्न हाच आहे की शेतकऱ्याची बँक असल्यावर शेतकऱ्यांना वेळोवेळी त्यांना पैसे मिळाले पाहिजे. पेरणीच्या कामासाठी असो, सगळ्या कामासाठी आम्ही जेवढ्या पद्धतीनं फास्ट काम करतो तेवढ्या पद्धतीनंच कामकाज सुरू होतं. कामकाज कुठेही थांबलेलं नव्हतं.